राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांनी एक तास राष्ट्रवादीसाठी आगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रभावी, प्रगल्भ, तरुण, पुरोगामी विचारांसाठी या उपक्रमाची संकल्पना मांडली होती. याकरिता दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी संघटनेतील सर्वच फ्रंटल सेलच्या पदाधिकारी यांनी एकत्र बैठक आयोजित करून सगळ्यांनी बैठकीला उपस्थित राहून या बैठकीमध्ये देशाच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय जडणघडणीची चर्चा या बैठकीत प्रामुख्याने होणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या सूचनेनुसार आज एक तास राष्ट्रवादीची तेहतीसावी बैठक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली जिल्हा कार्यालय या ठिकाणी पार पडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत बैठकीचे स्वरूप स्पष्ट केले. बैठकीला संबोधित करताना युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार म्हणाले की आगामी महापालिका निवडणुकीसाठी सगळ्यांनी सज्ज राहिले पाहिजे. बूथ कमिट्या सक्षम करण्याबाबत मार्गदर्शन केले. महिला शहर जिल्हाध्यक्ष संगीताताई हारगे यांनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकरात लवकर सरकारने महिलांच्या खात्यात वर्ग करावेत, अन्यथा महिला राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल असे प्रतिपादन करण्यात आले. स्थायी समिती सभापती आणि माजी नगरसेवक हरिदास पाटील यांनी बोलताना म्हणाले की प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली सांगली राष्ट्रवादी निष्ठेने काम करेल. सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष उत्तम आबा कांबळे यांनी महापालिका क्षेत्रात सभासद नोंदणी करण्याबाबत सूचना केल्या. पक्षाची पुरोगामी सामाजिक न्यायाची भूमिका आज बैठकीत स्पष्ट झाली. सांगली शहराचे अध्यक्ष माननीय नगरसेवक सागर घोडके यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील बूथ कमिट्यांचा आढावा घेत मार्गदर्शन केले. बैठकीचे आभार मानत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याचे युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार, महिला शहर जिल्हाध्यक्षा संगीताताई हारगे, सागर घोडके, हरिदास पाटील, उत्तम कांबळे, बाळाराम जाधव, समीर कुपवाडे, तानाजी गडदे, छाया जाधव, वैशाली धुमाळ, शारदा माळी, प्रियंका विचारे, संगीता जाधव, सुरेखा सातपुते, उमर गवंडी, डॉक्टर शुभम जाधव, शीतल खाडे, अरुण चव्हाण, विनायक हेगडे, फिरोज मुल्ला, प्रणवी पाटील, अक्षय अलकुंटे, मुन्ना शेख, सरफराज शेख, आदित्य नाईक, दत्ता पाटील, अमित चव्हाण, नंदकुमार घाडगे, असीम फकीर, कुमार वायदंडे, भारत चौगुले, पूजा आवळे, परवीन फकीर, सद्दाम मुजावर, राजू मुळके, संजय पवार, लक्ष्मण मोने, महादेव बनसोडे, आदर्श कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.